हॉटेलमध्ये वाद झाला आणि त्यानंतर चौघांनी घरातून बोलवून एका खाजगी बँकेचे वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक अभिनंदन कोल्हापुरे यांचा खून केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अवघ्या आठ तासात या गुन्ह्याचा छडा लावत चौघांना अटक केली. पंकज चव्हाण, रोहित कोळेकर, विशाल लोंढे आणि आदित्य पोवार अशी संशयितांची नावं आहेत. दरम्यान दिवसेंदिवस इचलकरंजीत गुन्हेगारी वाढत असल्यानं सर्वसामान्य माणूस अस्वस्थ आहे.
इचलकरंजी जवळच्या कबनूर इथं राहणारे अभिनंदन कोल्हापुरे हे एका बँकेत वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक म्हणून काम करत होते. सोमवारी मध्यरात्री पंकज चव्हाण हा आपल्या तीन चार मित्रांसह अभिनंदनच्या घरी गेला आणि हॉटेल वैशालीमध्ये भांडण झाल्यानं आपल्याला पोलीस ठाण्यात जायचं आहे असं सांगून अभिनंदनला सोबत घेऊन गेला. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत अभिनंदन घरी आला नाही. त्यामुळे त्याचे वडील आणि भाऊ हे दोघे जण पंकज चव्हाणच्या घरी गेले. तिथून बाहेर पडून ते कबनूरहून Kolhapur कडे जाणाऱ्या रस्त्यावर आले. त्यावेळी पेट्रोल पंपाजवळ रक्ताच्या थारोळ्यात अभिनंदन पडल्याचं दिसलं. त्याचवेळी त्याचा मृत्यू झाला होता. घटनेची माहिती कळताच शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तातडीनं घटनास्थळाची पाहणी करून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयितांचा शोध सुरू केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला संशयित पंकज चव्हाण आणि त्याचे साथीदार चिपरीजवळच्या चौंडेश्वरी फाटा इथं येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून पंकज चव्हाण, रोहित कोळेकर, विशाल लोंढे आणि आदित्य पोवार या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्या चौघांनी कबनूरमधील हॉटेल वैशालीमध्ये वेटर रोहित कोळेकर याच्याशी झालेल्या वादातून अभिनंदन कोल्हापुरेचा खून केल्याची कबुली दिली. एका किरकोळ कारणावरून थेट एखाद्याचा जीव घेण्यापर्यंत आता मजल गेली आहे.